राहुरी शहरातील वकील दाम्पत्याची निर्घृण हत्या करण्यात आली. या गुन्ह्याचा पोलिसांनी तात्काळ छडा लावून आरोपी ताब्यात घेतले असून या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात आला आहे. झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करत वकील संघटनेच्या वतीने तीन फेब्रुवारीपर्यंत न्यायालयाचे कामकाज बंद करण्यात आले असून वकिलांवर वारंवार होणाऱ्या हल्ल्यांच्या प्रमाणात वाढ होत असून वकिलांना निर्भयपणे काम करण्यासाठी राज्यामध्ये तातडीने वकील संरक्षण कायदा लागू करावा या मागणीसाठी न्यायालयासमोर धरणे आंदोलन चालू आहे. या धरणे आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आणि आमदार संग्राम जगताप यांच्या वतीने पाठिंबा दर्शवत झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, अजिंक्य बोरकर आदींसह वकील संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. वकिलांवर होणाऱ्या हल्ल्याचे प्रमाण वाढत असून वकिलांना निर्भयपणे काम करण्यासाठी तातडीने वकील संरक्षण कायदाच म्हणजेच ॲडव्होकेट प्रोटेक्शन लागू करण्याची मागणी आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांची भेट घेणार असल्याचे आणि आमदार संग्राम जगताप हे देखील विधानभवनात प्रश्न उपस्थित करणार असल्याची माहिती यावेळी संपत बारसकर यांनी दिली. तर या गुन्ह्यातील आरोपींना कडक शिक्षा करण्याची मागणी देखील करण्यात येणार असल्याचे यावेळी बारसकर यांनी सांगितले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.